बिल्किस बानो प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं गुजरात सरकारला धक्का दिलाय. सर्वोच्च न्यायालयाने गुन्हेगारांची शिक्षा कमी करण्याचा गुजरात सरकारचा निर्णय रद्द ठरवलाय. गुजरात सरकारला गुन्हेगारांची शिक्षा कमी करण्याचा अधिकार नाही, कारण या प्रकरणाची सुनावणी मुंबई हायकोर्टात पार पडली होती. त्यामुळे गुजरात सरकारनं शिक्षा रद्द करण्यापूर्वी मुंबई हायकोर्टाचा सल्ला घेणं आवश्यक होतं, असं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयानं नोंदवलंय. महाराष्ट्रात सुनावणी झाल्यामुळे महाराष्ट्र सरकारने मुंबई हायकोर्टाचा सल्ल्यानं निर्णय घ्यावा असे निर्देशही सर्वोच्च न्यायालयाने दिलेत. यामुळे या बिल्किस बानो प्रकरणाची पुन्हा एकदा चर्चा होऊ लागली आहे. त्यामुळे अनेक वर्षापूर्वी या प्रकरणात नेमकं काय घडलं होतं, बिल्किस बानो बरोबर नेमकं काय घडलं होतं, हे संपूर्ण प्रकरण काय, हे या निमित्ताने जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय लोकमत. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार दोन या दिवशी गोध्रा स्टेशनजवळ साबरमती एक्सप्रेसचे काही डबे जाळले गेले. त्या पार्श्वभूमीवर गुजरातमध्ये दंगल पेटली. त्याचाच फटका बिल्किस बानोला आणि तिच्या कुटुंबाला बसला. तीन मार्च दोन हजार दोन ला बिल्किस बानो आणि तिचं कुटुंब जिथे होतं तिथे हातात तलवारी आणि काठ्या घेऊन वीस ते तीस जणांनी हल्ला केला. बिल्किस तेव्हा पाच महिन्यांची गरोदर होती. तिच्यावर सामूहिक बलात्कार करण्यात आला. तिच्या डोळ्यासमोर तिच्या घरातल्या सात जणांची हत्या केली गेली. तिचं छोटं बाळही यातून वाचलं नाही. बलात्कारानंतर तीन तास ती बेशुद्ध राहिली. तिच्या कुटुंबातल्या सहा जणांना यावेळी तिथून पळ काढून निघून जाणं शक्य झालं. तिच्या डोळ्यासमोर तिच्या लहान मुलीला, जे बाळ वाचू शकलं नाही, तिला आपटून मारलं गेलं होतं. सामूहिक बलात्कारानंतर तीन तास ती बेशुद्ध राहिली. शुद्धीवर आल्यावर तिने एका महिलेकडून अंगावर परिधान करायला कपडे घेतले आणि त्यानंतर थेट होमगार्डला भेटली. पोलिसात तक्रार नोंदवण्यासाठी तिने लिमखेडा ठाण्यात ती गेली. त्यानंतर गुन्हा दाखल झाला. या प्रकरणाची सुनावणी मुंबईतल्या विशेष सीबीआय न्यायालयात झाली. या प्रकरणात दोन हजार आठ मध्ये अकरा आरोपींना जन्मठेपेची शिक्षा झाली. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने ही शिक्षा कायम ठेवली. दोषी ठरलेल्या अकरा आरोपींमध्ये जसवंतभाई नई, गोविंदभाई नई, नरेश कुमार मोरधिया, शैलेश भट्ट, राधेश्याम भट्ट, बिपिनचंद्र जोशी, केसरभाई वोहनिया, प्रदीप वोहनिया, बकाभाई वोहनिया, राजूभाई सोनी, नितेश भट्ट, रमेश चंदना, हेड कॉन्स्टेबल सोमाभाई घोरी यांचा समावेश होता. जसवंत, गोविंद आणि नरेश यांनी बिल्किस बानोवर बलात्कार केला असा आरोप त्यांच्यावर होता. मुंबई उच्च न्यायालयाने अकरा जणांची जन्मठेप कायम ठेवली. तेव्हा पोलीस कर्मचारी आणि डॉक्टरसह उर्वरित सात जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. एप्रिल दोन हजार एकोणीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने गुजरात सरकारला बिल्किसला दोन आठवड्याच्या आत पन्नास लाख रुपये भरपाई देण्याचे आदेश दिले. नंतर बिल्किस बानो प्रकरणातल्या अकरा दोषींची शिक्षा कमी करण्याचा निर्णय गुजरात सरकारनं घेतला. दरम्यान दोषींपैकी एक असलेल्या राधेश्याम शहानं सर्वोच्च न्यायालयात माफीसाठी याचिका दाखल केली. न्यायालयानं याचिकेवर निर्णय घ्यायला गुजरात सरकारला सांगितलं. गुजरात सरकारने यासाठी एक समिती गठीत केली. या समितीने माफीची याचिका मंजूर केली. त्यानंतर दोषींची शिक्षा कमी करून त्यांना सोडण्यात आलं. या निर्णयानंतर बिल्किस बानोने पुन्हा सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आणि त्यानंतर आता सर्वोच्च न्यायालयाने गुजरात सरकारचा निर्णय रद्द केलाय. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता पुढे काय घडतं हे पाहण्यासारखं असणार आहे. या सगळ्यांच्या बाबतीतल्या ज्या ज्या काही अपडेट्स असतील अर्थात आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्यापर्यंत पोहोचवा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.